जय शिवराय, मी किरण झांबरे. आज मी आहे वाडेगावांमध्ये आणि माझ्याबरोबर आहेत राहुल शेळके. तर जाणून घेऊयात मतदानाविषयी यांचं नेमकं काय मत आहे ते.
आता वैयक्तिक लेवलला पाहायला गेलं ना तर मतदान हे सर्वांनी सर्वप्रथम सर्वांनी करायला पाहिजे.
जनतेचं म्हणणं आहे का गेल्या 5 वर्षात खासदार गावात आलेच नाहीत आणि निवडणूक जशी जवळ आली ते तसे गावात आले, त्यावरती तुम्हाला काय म्हणायचंय?
आता असा विषय झाला आहे की तुम्ही असं विचारताय की तो ग्रामपंचायत सदस्य आहे, तुमच्या गावात येऊन तुम्हाला विचारेल, तुमच्या वाड्यात येऊन विचारेल तुम्हाला काय पाहिजे आणि काय नाही. खासदार आहेत राव, ते त्यांच्या लेवलनी काम करत असतात. ते असं खाली दाखवू शकत नाही तुम्हाला की ना तुम्ही मी हे केलं की ते ते केलं. तुम्ही आता तू छोटे छोटे प्रश्न घेऊन तुम्ही खासदार लेवलला जाणार, हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे खासदारांनी मोठ्याच प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजे.
जे 6 तालुके सांभाळतो तो तुम्ही त्या माणसाला तुम्ही तुमच्या गावातले प्रश्न मांडताल तर नाही जमणार ना. त्याला त्या पद्धतीतले त्याचे कामं करतात. तुमच्या गावातले तुम्ही सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समितीचे माणसं दिलेले असतात निवडून, तर आमदार निवडून दिलेले असतात, तुम्ही ते प्रश्न त्यांच्याकडे घेऊन जातील ना. तुम्ही जर आता हे असे छोटे छोटे प्रश्न जर खासदारांनी ते एक गाव सांभाळायचे त्यांना, त्यांना गाव किती सांभाळायचे आहेत? मग असे प्रत्येक गावात हिंडायचं म्हणलं त्यांना नाही पॉसिबल होऊ शकत.
मला सांगा, सामान्य जनतेचं असं मत आहे की खासदार आमचे फोनच नाही उचलत, आम्ही कधी पण फोन करा, अडचणीत असल्यावर ते फोनच नाही उचलत.
तुम्ही आता जर छोटी छोटी गोष्ट जर तुम्ही खासदारांच्या याच्या म्हणजे खासदार त्याला फोन करणार ते नाही पॉसिबल होऊ शकत. तुम्ही पण ते जनतेने पण तेवढं समजून घेतलं पाहिजे की तो खासदार आहे की त्या लेवलचा माणूस आहे, त्याला तुम्ही त्या लेवलचं काम सांगा. तुमच्या गावात रस्ता नाही ना, मग तुम्ही त्याला फोन करा 100%. तुमच्या गावातलं नळातलं पाणी गेल्यावर तुम्ही त्याला फोन करता, कसं शक्य होईल? आता त्यातला एक छोटासा विषय सांगतो. म्हणजे आता मी एक वाड्या वस्तीवर राहणारा मुलगा आहे. आमच्या ज्या रस्त्यानी जी एक स्ट्रीट लाईट येते त्यात कमीत कमी 5-6 महिने झाले आमची स्ट्रीट लाईट, सगळी लाईट स्ट्रीट लाईट चालू आहे. आमची 5-6 महिने स्ट्रीट लाईट चालू नाही. आता ती आमचा सदस्यच फोन उचली ना, आणि आम्ही खासदार गुण अपेक्षा ठेवायची का?
म्हणजे याच्यात खासदारांचा दोष नाही, तुमचं म्हणणं आहे खालच्यांनी कामं केली पाहिजे.
खासदारांचा तुम्ही दोष तुम्ही धरू शकत नाही. तुम्ही असं झाले ते उंटाची पप्पी घेतल्यासारखी गंमत झालेली. तर आम्ही तुम्ही छोट्या कामाकरता पण तुम्ही जर खासदाराला दोषी किंवा आमदाराला दोषी धरत असेल तर हे चुकीचं आहे. तुम्ही त्या त्या लेवलचा विचार करा ना, बुवा इथं हे काम करणार कोणी, ज्या ठिकाणी जो काम करणार आहे ना तुम्ही त्याला दोषी माना. मग तुमचं समजा जे ग्रामपंचायत लेवलचं काम आहे ते ग्रामपंचायत लेवलचं आहे, जे आमदारकीचं काम आहे ते आमदारकीचं काम आहे, जे खासदारकीचं काम आहे ते खासदारचं काम आहे. तुम्ही त्या त्या ठिकाणी तुमच्या गावात रस्ते नाही आहेत मग तुम्ही आमदाराला पकडा, तुमच्या गावात हायवे नाही आहेत तुम्ही खासदाराला पकडा. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीला पण जर खासदाराला जर दोषी धरीत असाल तर ते चुकीचं आहे ना.
नाही, पण आता समजा खासदार फोन उचलत नाहीत, किरकोळ कामांना उचलत नाहीत, पण ह्याच याच्यात समजा एखादा त्यांना महत्वाचाच फोन गेला, मग त्याचं काय?
हां, अहो, टायमिंगला सरपंच फोन उचलत नाही हो आमचा.
त्याच्यामुळे तुम्ही असं फोन उचलणे न उचलणे ते बोललेलं नाही तेच बरं. फोन इथं फोन उचलला म्हणजे लगेच चांगला काम करणारा झाला का?
बरं, तुमचं मत काय आहे नेमकं, का आपण कुणाला निवडून दिलं पाहिजे? नेमका खासदार तुमच्या याच्यातला खासदार आहे कसा? तुमच्या नजरेतला खासदार कसा पाहिजे?
आमच्या नजरेतला खासदार तर असाच आहे की जो दाखवण्यापेक्षा करण्याला जो महत्त्व देतो तो खासदार पाहिजे. आम्ही जे करतो ते, आम्ही जे काम केलं ते दाखवणं, पब्लिसिटी कमवणं हे मला माझ्या एक सर्वसामान्य नागरिक म्हणून ही गोष्ट मला पटत नाही. एक शिकलेला शिकलेला व्यक्ती म्हणून मला असं वाटतं की जो खरंच काम करतोय, जो ज्याने काहीतरी एक दिशा दाखवलेली, अशा व्यक्तीला खासदार पाहणं मी योग्य समजेल.
नाही, हे बरोबर आहे तुमचं, जो करतोय ते.
हा.
पण त्यांनी काय केलं हे जर जनतेपर्यंत पोहोचलंच नाही, मग जनतेला काय कळन का तो खासदार योग्य आहे आणि हा नाही योग्य?
जनता काय करते मग? अभ्यास करत नाही जनता. जनतेला कळत नाही की खरोखर काम करतंय कोण किंवा खरंच काळाची गरज कोणाची, देशाला गरज कोणाची, ह्या जनतेला कळत नाही का? जनतेने हा विचार करायला नको की जनतेने पण हा विचार केला पाहिजे की मतदान करण्याच्या पूर्वी नुसतं आपण ते बटन दाबत नाही, EVMचं स्विच आपण हे करत नाही, की त्यावेळेस आपण पूर्ण आपला अधिकार त्या व्यक्तीला दिलेला असतो ज्याला आपण मत करतो, त्याला आपण पूर्ण अधिकार दिलेला असतो की भाई तो आमच्या आहे ना आयुष्याचं आता तू थोडं लक्ष ठेव आमच्याकडं.
मग आपले आता जे खासदार होतील इन फ्युचर जे असतील नगर दक्षिणचे, तर तुमच्या त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत का खासदारांनी तुमच्या इथं काय कामं केली पाहिजेत?
हं. हो, बरोबर. त्यांनी त्यांच्या लेवलने फक्त एवढाच विचार करायला पाहिजे. म्हणजे आता ते ॲक्च्युली ना ही जी खालची माणसं असतात ना, बाजा पंचायत समिती सदस्य झाले किंवा आमदार झाले, ग्रामपंचायत सदस्य झाले, यांनी त्यांच्याकडे गेलं पाहिजे ना ॲक्च्युली की बाबा आमच्या ह्या याच्यामध्ये ह्या अडचणी आहेत, त्या सोडवण्याकरता ते खासदार असतील. की आमच्या आता सपोज आपलं वाडेगावाने, वाडेगावांमध्ये ही अडचणी आपल्या एखाद्या पुढाऱ्यांनी तिथं गेलं पाहिजे की मला ह्या गावात माझी ही अडचण आहे आणि ती तुम्ही सोडवा. त्याच्याकरता ते आपण निवडून दिलेले असतात खासदार लोक. खासदार प्रत्येक एक गावगाव हिंडू शकत नाही. मग ते आपला पण व्यक्ती गेला पाहिजे की तिथं की आमची अडचण सोडवा, आणि तेवढा सोडवण्या कॅपेबल माणूस पुढं आपला खासदार पाहिजे. मग तो कोणी असो, तेवढा सोडवणारा मग व्यक्ती पाहिजे आपल्याला की आपल्या जी हे समस्या आहे बाबा माझ्या मतदारसंघात ही अडचण आहे आणि तेवढे सोडवण्यात माझी क्षमता आहे आणि ती त्यांनी सोडवली पाहिजे.
तुम्हाला काय वाटते मग नगर दक्षिणचा यंदाचा खासदार कोण पाहिजे?
माझ्या मते तरी असा खासदार पाहिजे जो सुशिक्षित पाहिजे की ज्याला लोकांच्या समस्या समजतील आणि त्याच्या विचार करण्याची कॅपेबिलिटी असेल त्याच्याकडे, असा खासदार असायला पाहिजे. ती त्याची सिस्टीम पाहिजे.
तर असे आपल्याबरोबर होते राहुल शेळके. अशा आणखीन अपडेटसाठी उद्योगामृत न्यूजला फॉलो करा.